मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्य जुन्या पेन्शन संघटनेचं पेन्शन महाअधिवेशन ज्या स्थळावर होणार आहे ते श्री संत जनार्दन स्वामी सद्गुरू महाराज समाधीस्थळ या ठिकाणावरून आम्ही सगळे आपल्याशी संवाद साधत आहे. मित्रांनो, अधिवेशना अधिवेशनाच्या अंतिम तयारीला आपण आलेलो आहे. युद्धस्थळावर हे अधिवेशन सुरू आहे आणि या स्थळावरून नगरची ही आपली सगळी जीवाभावाची टीम, माझे सहकारी मित्र सहकार्याध्यक्ष राजेंद्र ठोकळ, जिल्हाध्यक्ष नाना गाडवे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपलब्ध आहे. एकंदरीतच आपण आता अंतिम तयारीला लागलेलो आहे. तत्पूर्वी काही गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, तर त्या आपल्या पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठोकळ सर, आपल्या संदर्भाने काय असतील ते आपण या ठिकाणी सांगा.
नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाम शासकीय, निमशासकीय डी सी पी एस धारक बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या सर्व कर्मचारी, ज्येष्ठ बांधव आणि बंधू भगिनींनो, मी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी होत असलेल्या पेन्शन महाअधिवेशनाचं निमंत्रण या माध्यमातून आपल्याला देऊ इच्छितो की आपण सर्वांनी या अधिवेशनासाठी उपस्थित राहावं आणि पेन्शन प्रश्न हा कसा उच्च पातळीवर जाईल त्या त्यासाठी प्रयत्न करावा. आपली उपस्थिती ही पेन्शनच्या अगदी जवळ नेऊन ठेवणारी आहे. अहमदनगर टीम गेल्या पंधरा दिवसापासून अहोरात्र कष्ट करत आहे आणि भूतो ना भविष्य असं महापेन्शन अधिवेशन आप या ठिकाणी पार पाडित आहे. या पुण्यनगरीमध्ये आपल्या सर्वांचं अहमदनगर टीमच्या वतीने परत एकदा खूप खूप स्वागत. धन्यवाद.
मित्रांनो, सोबतच जिल्हाध्यक्ष आहे नगरचे आपले नाना गाडवे सर, ते सुद्धा आपल्याला काही सांगू इच्छितात.
नमस्कार मित्रांनो, मी आपणास सर्व डी सी पी एस धारकास एक माहिती देऊ इच्छितो की आपलं जे पूर्वनियोजित सप्ताह मैदान शिर्डी हे जे स्थळ होतं अधिवेशनाचं, त्या स्थळावर दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी आपल्या राज्याचे माननीय राज्यपाल महोदय यांचा एक पूर्वनियोजित कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व सुरक्षेचे प्रोटोकॉल त्या ठिकाणी राहणार आहेत. तरी सर्व डी सी पी एस बांधवांना माझी अशी विनंती राहील की जे कोणी त्या ठिकाणी मुक्कामाला येणार आहेत त्यांनी नऊच्या आत शिर्डी शहर सोडून आपल्या अधिवेशन स्थळी उपस्थित राहायचंय. त्याचप्रमाणे नऊ ते तीन सर्व येणाऱ्या मित्रमंडळीला विनंती आहे की सर्वांनी शहरामधून न येता सर्व बायपासचा वापर करून या ठिकाणी अधिवेश अधिवेशन स्थळी उपस्थित राहायचंय. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या ठिकाणी नगरची टीम, आपले राज्याध्यक्ष, राज्य सचिवासह राज्य कार्यकारिणी सुद्धा उपस्थित आहे. अत्यंत महत्त्वाच्या मीटिंगसाठी ते सध्या मुंबईला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघाल तर सर्व या ठिकाणी अधिवेशनाची तयारी सुरू आहे. अधिवेशनाचं मैदान या ठिकाणी पूर्ण सज्जतेने आपल्या प्रतीक्षेत आहे. सोबतच जे शेजारचं मैदान आहे त्या शेजारच्या मैदानात सुद्धा आपण आता मका कापणीचं काम हाती घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला माहित आहे की आपली येणारी गर्दी फार मोठी राहील, कारण प्रामाणिक शिलेदारांची गर्दी आहे. त्यामुळे मका कापणीचं काम सुद्धा आपण घेतलेलं आहे. स्वयंशिस्तीने सर्व शिस्त या ठिकाणी आपल्याला पाळायची आहे आणि सर्वांचं इथे कार्यरत असणाऱ्या दिवस रात्र मेहनत घेणाऱ्या नगर टीमसह सर्व राज्य कार्यकारिणीच्या वतीने मी आपल्या सर्वांची या ठिकाणी स्वागतासाठी आम्ही सर्व प्रतीक्षित आहोत. एकच मिशन, जुनी पेन्शन.